सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान नाशिक महानगर पालिका साजरा कर स्वच्छते अविभाज्य आरोग्या होी मत जल साठ पर्यावरण व आरोग्या नुकसान होने पास थाम प्लास्टिक, प्लास्टिक पिशवना नहीं कापड़ी किगदी पिशव छोटा बदला फरक पड़े शहरे स्वच्छ व सुंदर होतील चला प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया नाशिक महानगरपालिका नाशिक तर्फे जनहितार्थ प्रसारित माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांची येवल्यात पत्रकारांच्या विविध प्रश्नांवर चर्चा तसेच राज ठाकरे यांनी लाडकी बहीण योजना बंद होणार यावर माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ काय म्हणाले बघूयात ही लाडकी बहीण योजना जी आहे अजिबात बंद होणार नाही असं माझं मत आहे याच मेळाव्यात त्यांनी असंही वक्तव्य केलं की एका चित्रपटाने हिंदू काही जागे होत नाही संभाजी विकी कौशलनी चित्रपटांवरून दाखवलं म्हणजे काही संभाजी महाराज समजले का सध्या हिंदूंशी माती बडकवण्याचं काम सुरू आहे काय वाटतं नाही माझं मत एवढंच आहे त्यांचं शब्द वेगळे असेल ते पण माझं मत एवढंच आहे की सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पूर्णपणे वाचला पाहिजे संभाजी महाराजांचा सुद्धा वाचला पाहिजे त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले बाबासाहेब आंबेडकर या सगळ्यांचे इतिहास वाचले पाहिजे आणि त्यातून मग ते लक्षात येईल की शिवाजी महाराजांची सुद्धा लढाई किंवा हे सगळे लोक जे मराठा साम्राज्याचे लढले ते त्यांचं ते युद्ध धार्मिक युद्ध नव्हतं ज्याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या बाजूने सुद्धा अनेक मुस्लिम सरदार होते त्यांचे अंगरक्षक होते निजाम जे कोणी असतील ते थे, त्यांच्या बाजूने अनेक मराठा सरदार सुद्धा लढत होते त्याच्यामुळे दोन्ही बाजूला हिंदू मुसलमान होते दोन्ही बाजू छत्रपती ज्या वेळेला अब्दल खानाला भेटायला गेले त्यावेळेस त्यांच्याबरोबर असलेला जो वकील होता त्याचं नाव होतं काझी हैदर आणि अफजल खानाच्या वकिलाचं नाव कृष्णाजी भास्कर कुलकर्णी आणि छत्रपतींना ज्यांनी नख बनवून दिली त्याचं नाव होतं रुस्तमी जमा मुसलमान होते त्यामुळे आता जो सध्या ते म्हणत आहेत की हिंदू मुसलमान वा वाद वाढवण्यासाठी जे अनेक वेळाचा उपयोग होतो आहे आता तर त्याच्या खाली जाती जातीमध्ये वाद वाढवण्यासाठी जे जा आहे याचा उपयोग होतो आहे मला असं वाटतं की हे सगळं थांबवलं पाहिजे आणि अगोदर या सगळ्यांचा इतिहास पूर्णपणे वाचा आणि मग पुढे जे आहे भाष्य करण्यासाठी पुढे या या बाबतीमध्ये राज ठाकरे यांनी काय प्रमाणात जे काही सांगितलेलं आहे ते त्याचा विचार सगळ्यांनी करायला पाहिजे असंही म्हणाले की प्रश्न कुंभमेळ्या की देशाची नद्यांची अवस्था फार भीषण झालेली आहे अनेक ठिकाणी नद्यांचं दुर्लक्ष झालं आहे आणि याकडे राजकर्त्यांचं दुर्लक्ष आहे द्या नद्यांच्या प्रदूषणाकडे आज जे राज ठाकरे म्हणत आहेत दहा अकरा वर्षापूर्वी जेव्हा अशीचा कुंभमेळा होता त्यावेळेला श्री श्री रविशंकर आले होते आणि त्यांचा एक मोठा कार्यक्रम होता कुंभमेळाच्या अगोदर त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की पाणी इथलं एवढं खराब आहे की मी आंघोळच सोडा मी बोटसुद्धा बुडवणार नाही असं श्री श्री रविशंकरांनी सांगितलं त्याच्यानंतर मी विधानसभेत विधानसभेच्या बाहेर अनेक वेळा सांगितलं बाकी काही करा नका करू पण गोदावरीचं पाणी तर स्वच्छ करा त्याच्यामध्ये सकाळ संध्याकाळ त्या स्ट्रॉंग वॉटर ड्रेन ड्रेनेजमध्ये संडाशी पाईप जोडलेले आहेत सकाळ संध्याकाळ बदा बदा ही सगळी घाम तिथून येते आहेत लोक मोठे भाविक जे आहे ते पाणी घेऊन जात आहेत घरी मग आता आम्ही नंतर मग तो थोडासा थो एक मार्ग काढला की त्याच्या शेजारी एक दगडी गोमुख म्हणून तिथे नळाचं पाणी सोडण्यासाठी हे पाणी घेऊन जात आता आंघोळ करायचं असेल हे करायचं सगळं देव देव मानतात सगळे आणि ते रामकुंड वगैरे आहे सगळं तिथं जे आहे सगळ्या अनेक अस्थि लोकांच्या जे आहेत नातेवाईक गेल्यानंतर तिथे आपण तिथे ते करत असताना आपल्याला एवढं समजत नाही किंवा हे पाणी आपण शुद्ध ठेवायला पाहिजे खुशाल संडास्त पाणी त्याच्यामध्ये सोडतं दृष्टीनं मी सुद्धा अनेक वर्ष बोलतो आहे नाशिकच्या बाबतीमध्ये सगळ्याच बाबतीमध्ये तर या मताशी जे आहे राज ठाकरे यांच्या मी सुद्धा सहमत आहे काय तुम्ही भक्ती भावना ह्या सगळ्या गोष्टी आहेत पण याचा अर्थ हा नाही आहे की सगळ्यांनी जे आहेत त्याच्यामध्ये करावे दादांनी असं वक्तव्य केलं होतं की ते तारखेच्या आत पैसे भरा कर्जमाफी काही होणार नाही कर्जमाफीच्या मुद्द्यावर पण देखील राज्य राज ठाकरे भाष्य केलंय संभयीनगर नगरकडे जाणारा कन्नड घाट तिकडनं अवजड वाहतूक बंद करून ती इकडनं डायव्हर्ट करण्यात आलेली आहे त्यामुळे एवढ्या शहरात विंचूर चौकुली असेल आपण आत्ता सिग्नल खाजगी सिग्नल वाहतूक नेमणूक केली आहे तरी देखील वाहतूक नियंत्रणात होत नाही लोक सिग्नल पाळत नाही अपघातांचं प्रमाण खूप वाढलं आहे सर गेल्या काही दिवसांपासून तर बायपासची मागणी जर वाहतुकीचे नियम पाळले नाहीत तर ॲक्सिडेंट होणार तुम्हाला कोणी वाचवू शकत नाही एक आमची छोटी मुलगी त्याला ॲक्सिडेंट मला कळलं तुम्ही ताबडतोब हालचाल केली आणि ते सिग्नल वगैरे बसवून घेतले नाश्य करून पार। ना ते काय म्हणतात ते पोलीस वगैरे बोलवले त्या वाहतूक नियमन करणारे आणि दोन दिवसापूर्वी परत मी त्यांना फोन करून सांगितले की बा माणसं पाठवा पाठवलेत त्यांनी माणसं आणि आमचे जे कार्यकर्ते जे आहेत त्यांनी अधिक काही लोकांना आले आहेत म्हणजे ड्रायविंग स्कूल असेल पुणे असेल त्यांचे कर्मचारी घेऊन तेथे वाईट हे वाटतं की बहुतेक म्हणजे सिग्नल बंद झालं तरी मोठ्या जोरामध्ये जे आहेत दहा वीस पाच पंचवीस मोटर बाईक्स टू व्हीलर जे आहेत ते मध्ये येतात आणि ओर आणतात पण काय करायचं आता त्याच्यावर कडक कारवाई केली त्यांच्यावर काय म्हणतात ते दंड वगैरे सुरू झाला परत बघ म्हणजे आपल्या लोकांना दंड केल्याशिवाय शिक्षा केल्याशिवाय कायद्याचं पालनच करता येत नाही का ते होणार नाही तुम्ही कशा गाड्या चालवाल रात्रीच्या वेळेला पण कशा गाड्या चालणं होणार लेन कशी ठेवायची ते तुम्ही समज भानगडी होणार या सगळ्या आणि त्याला कोण काय करणार आम्हाला जेवढं करायचं तेवढं करतो आहे आता आम्ही तर सांगितलं आहे की फार मनमाडपासून तर पुढेपर्यंत जो आहे लांबच्या लांब जो आहे पासीमुखा चौपदरी सिमेंट कॉन्क्रीटचा करावा आणि आवश्यक आवश्यकता असेल तर एक तर तो एवला वाजपा तो बायपास करावा मोठा रोट किंवा त्या एवढ्याच्या ज्या आहे एव दिंचूर चौकरीवर मोठा फ्लायओवर तरी टाकावा आता हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत आम्ही पी डब्ल्यू डी नंतर देशाचे जे आपली जे काही संस्था आहेत पी डब्ल्यू डीच्या मंत्री वगैरे त्यांना आम्ही कळवलेले आहेत आणि त्याच्यावर आमचा प्रयत्न सुरू आहे आणि काय योग्य राहील त्याप्रमाणे आम्ही ते करू तो। पण तोपर्यंत तो आणि त्या ते केल्यानंतरसुद्धा वाहतुकीचे नियम जर तुम्ही पाळले नाही तर ॲक्सिडेंट होणार त्यामुळे हे वाटतं की बहुतेक म्हणजे सिग्नल बंद झाले तरी मोठ्या जोरामध्ये जे आहेत दहा वीस पाच पंचवीस मोटर बाईक्स टू व्हीलर जे आहेत ते मध्ये येतात आणि ओला आणतात पण काय करायचं आता करा त्याच्यावर कडक कारवाई केली त्यांच्यावर काय म्हणतात ती दंड वगैरे सुरू झाला म्हणजे आपल्या लोकांना दंड केल्याशिवाय शिक्षा केल्याशिवाय कायद्याचं पालनच करता येत नाही का जागर जणस्तानसाठी प्रतिनिधी सचिन वघवारे येवला नाशिक महानगर पालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन गुईले सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका पण दक्षता घ्या पाणी उकळवून प्या स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका लक्षात ठेवा अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा चालताना त्रास किंवा अशक्तपणा बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा सार्वजनिक आरोग्य विभाग मनपा नाशिक बारी जनहितार्थ प्रसारित